इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या या संघर्षाच्या जगभरात अस्थिरता निर्माण करत आहे आणि याचा भारतीय शेअर बाजारावर काय परिणाम होणार बघूयात. भारतीय शेअरबाजार अस्थिर का होतो? या युद्धामुळे जागतिक बाजारात भीती व अनिश्चितता वाढते. गुंतवणूकदार हे सुरक्षित शोधात जे आहे शेअर्स विकून बाहेर पडतात आणि त्यामुळे सेन्सेक्स व निफ्टीमध्ये आपल्याला घसरण दिसून येते. याचा सर्वाधिक फटका कुठल्या क्षेत्रांना बसतो? तर सगळ्यात महत्त्वाचं तेल कंपन्या, कारण तेल कंपन्या कच्च्या तेलाच्या किमती ज्या वाढतात आणि त्यामुळे त्यांना प्रॉडक्ट जो आहे तो जास्त किमतीला विकावा लागतो. विमान कंपन्या इंधनांचे खर्च महागतात. ऑटो कंपन्या उत्पादन खर्च व वाहन विक्रीवरती परिणाम होतो. केमिकल्स तथा खत उत्पादक ज्यांचा आयात वरतीच सगळं त्यांचं प्रोडक्शन असतं, त्यामुळे ते होत असतं. मग कोणते शेअर्स वाचतात किंवा चांगले चालतात? तर सोनं सुरक्षित गुंतवणूकसाठी गुंतवणूक त्यामुळे सोन्यात वळते. I T आणि फार्मा कंपन्या वाढताना दिसतात, कारण रुपया जो आहे तो कमजोर झाल्यास त्याचा फायदा परकीय कमाईत होताना आपल्याला दिसू शकतो. गुंतवणूकदारांनी या काळात घाबरून विक्री न करता दीर्घकालीन गुंतवणुकीवर ठाम राहावं. लॉंग टर्मसाठी तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो विविध क्षेत्रात, विभागात डायव्हर्सिफाईड करणं गरजेचं आहे आणि संयम ठेवणं गरजेचं आहे. म्हणून भारताच्या बाजारपेठेवर होणारे परिणाम समजून घ्या आणि स्मार्ट निर्णय घेण्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.